दिव्या फूड अँड हर्बलच्या संचालिका सौ जयश्री देगावे यांना उद्यम हिरकणी पुरस्कार प्रदान. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक सोळा अकरा दोन हजार बावीस रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था औरंगाबाद येथील सभागृहात उद्यम इन्फो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेतर्फे राज्यस्तरीय उद्यम हिरकणी पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमात औरंगाबाद येथील प्रसिद्ध दिव्या फूड अँड हर्बलच्या संचालिका सौ जयश्री देगावे यांनाही उद्यम हिरकणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सदर पुरस्कारासाठी राज्यभरातून बहुसंख्य नामांकने प्राप्त झाली होती. त्यामध्ये औरंगाबाद येथील दिव्या फूड अँड हर्बलच्या संचालिका जयश्री देगावे यांचीही निवड करून त्यांना उद्यम हिरकणी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. दिव्या फूड अँड हर्बलच्या संचालिका जयश्री देगावे यांना यापूर्वीही विविध संस्थेच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. सदर पुरस्कार वितरणासाठी राज्याचे उद्योग विभागाचे सहसंचालक श्री बी टी यशवंते सर, उद्यम इन्फो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक श्री उल्हास भाले सर यांच्यासह नागपूर, सोलापूर, उस्मानाबाद, जालना, औरंगाबाद व इतर जिल्ह्यातील पुरस्कारप्राप्त उद्योजिका व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. औरंगाबाद येथील दिव्या फूड अँड हर्बलच्या संचालिका सौ जयश्री देगावे यांनाही हा उद्यम हिरकणी पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. R S T C news network, Aurangabad.